श्री.वेताळबाबा यात्रा सोंगे बनवण्याच्या कामाचा शुभारंभ. मोडनिंबचे ग्रामदैवत असलेल्या श्री वेताळबाबाच्या यात्रेत काढण्यात येणाऱ्या सोंगाच्या गाड्या व digital सोंगे बनवण्याच्या कामाचा शुभारंभ आज रघुनाथ जाडकर यांच्या हस्ते श्री वेताळबाबांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आला. पाच दिवस चालणाऱ्या मोडनिंबच्या श्री वेताळबाबाच्या यात्रेत तीन दिवस पारंपरिक सोंगे आणि digital सोंगे काढण्यात येतात. सामाजिक, सांस्कृतिक, पौराणिक यासह विविध विषयावर विविध कलाकृती बनवत काढण्यात येणाऱ्या या विविध प्रकारच्या सोंगामुळं याची राज्यभर चर्चा होत असते. आज या सोंगे बनवण्याच्या कामाचा शुभारंभ करत यात्रेविषयी सहविचार सभाही पार पडली. यावर्षी देखील श्री वेताळ देवस्थान परिसरात कोणतीही व्यक्ती, संस्था अथवा राजकीय किंवा अन्य digital बोर्ड लावले जाणार नाहीत. यात्रा कालावधीत मंदिर परिसरात digital बोर्ड, त्याचबरोबर स्वागत कमानी देखील मंदिर परिसरात लावणे, कारण देव आणणे, शरणे व इतर कार्यक्रमाप्रसंगी या स्वागत कमानीमुळे रस्ते अरुंद होतात, त्यामुळे कमानी देखील मंदिर परिसरात न लावण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. त्याचबरोबर शरण्यासमोर डीजे लावल्यास त्याचा आवाज कमी ठेवावा आणि शरण्या फक्त मंदिर परिसरात पारंपरिक हलगी व बँड या वाद्याच्या गजरात आणाव्या असं देखील आवाहन करण्यात आलं असून याबाबतची रीतसर परवानगी पोलीस प्रशासनाकडून घेण्यात यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. पाच दिवस चालणाऱ्या या यात्रेची सुरुवात अकरा मेला देव आणण्याच्या कार्यक्रमाने होणार असल्याचं श्री वेताळ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष कुरण गिड्डे यांनी सांगितलं. या दरम्यान अभिषेक, पालखी या धार्मिक कार्यक्रमाबरोबरच मनोरंजनाचे कार्यक्रम, कुस्त्यांचा फड, ऑर्केस्ट्रा, चित्रपट आदी या यात्रेत पाहावयास मिळणार आहे. या प्रसंगी प्रकाश गिड्डे, उपसरपंच अमित कोळी, ऋषी कोटावळे, शिवाजी गोरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तर ग्रामपंचायत सदस्य बालाजी पाटील, विजय नामदे, राजेश निंबाळकर, उदय जाधव, नाना मंडले, प्रकाश डोंगरे, अरविंद कुंभार, रत्नदीप गुरव, विजय पवार, पाटणे, संतोष शिंदे, अरुण सुर्वे, तांबोळी बोराडे यासह अनेक वेताळ भक्त उपस्थित होते. सूत्रसंचालन शिवाजी लोखंडे यांनी केलं. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.